तर पुणे लोकसभा निवडणूक एकतर्फी होऊ देणार नाही, वसंत मोरे यांनी भाजप नेत्यांना इशारा दिलाय. वसंत मोरे यांनी एकला चलोरेची भूमिका घेतली आहे आणि पुणे लोकसभा निवडणूक एकतर्फी होऊ देणार नाही असं वसंत मोरे यांनी म्हटलंय. तर अजिंक्य धायगुडे यांनी या संदर्भात आढावा घेतलाय. वसंत मोरे यांच्यासोबत बातचीत केली आहे, पाहूयात.
महायुतीकडून जी पुणे लोकसभेची उमेदवारी आहे ती मुरलीधर मोहोळ यांना दिल्यानंतर काँग्रेसकडून आता रवींद्र धंगेकर यांचं नाव जे आहे ते चर्चेत आहे. आणि पुण्याचे धडाडीचे नेते वसंत मोरे यांनी एक काल फेसबुक पोस्ट केलेली आहे की काहीही झालं तरी मी पुणे लोकसभेची निवडणूक एकतर्फी होऊन देणार नाही. नक्की त्या पोस्टचा अर्थ काय आहे ते त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. दादा, कालच्या फेसबुक पोस्टचा नक्की अर्थ काय काढायचा पुणेकरांनी?
अर्थ पुणेकरांनी असं काढला पाहिजे, पुणेकरांना कोणी गृहीत धरलं नाही पाहिजे की आम्हाला 100 नगरसेवक दिले म्हणजे आम्हाला खासदार देतील, असं काय होणार नाही. या कोरोना कालावधीनंतरनं आणि आत्ताची उलथापालथ सगळ्या पुणेकरांना, अख्ख्या महाराष्ट्राने, अख्ख्या देशाने पाहिलेली आहे. आणि मला वाटतं की अशा विचित्र परिस्थितीमध्ये कोण जर असं म्हणत असेल की निवडणूक एकतर्फी होईल तर मी त्याला सांगतो की ही निवडणूक एकतर्फी होऊन मी देणार नाही.
तात्या, तुम्ही महाविकास आघाडीतील संजय राऊत असतील, शरद पवार असतील किंवा काँग्रेसचे अनेक नेते असतील त्यांच्या भेटी घेतल्या होत्या, पुणे लोकसभेतून उमेदवारी भेटावी, परंतु त्यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही का?
नाही, सकारात्मक प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी होता, परंतु कुठे काय माशी शिंकली किंवा कुणी माझ्या वाटेत काटे टाकले हे मी भविष्यात सगळ्यांच्या समोर आणेल.
आता तात्या, महायुतीकडून मुरलीधर मोहोळ आणि महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर अशी दोन नावं समोर येत आहेत, मग तुम्ही अपक्ष
पुणेकरांकडून वसंत मोरे असेल,
म्हणजे तुम्ही अपक्ष लढणार, एकला चलो रे?
100% 100%. जी एकला चलो रे भूमिका गेल्या 15 वर्षात सातत्याने ठेवलेली आहे तीच भूमिका माझी कायम राहील.
नक्कीच. तर हे होते वसंत मोरे. आता त्यांनी एकला चलोरेची भूमिका घेतलेली आहे, ते अपक्ष पुणे लोकसभा लढणार आहेत अशी देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.